डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण, एक युग समाप्ती आणि एका नवयुगाची सुरुवात. भारतीय इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्थान अत्यंत विलक्षण आहे. ते केवळ एक राजकारणी किंवा संविधान निर्माता नसून ते एक महान समाजतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, मानवतावादी, धर्म परिवर्तनाचे प्रणेते आणि बहुजन समाजाच्या मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक मुक्तीचे शिल्पकार होते. त्यांच्या निधनाला महापरिनिर्वाण असे संबोधले जाते, कारण त्यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला होता आणि त्यांचा देह संपला, पण विचाराची अखंड ज्वाला जगात उजळत राहिली. 6 डिसेंबर 1956 हा दिवस भारतीय जनतेसाठी एक ऐतिहासिक, करुण आणि परिवर्तनशील दिवस बनला. या दिवशी एक महान व्यक्तीचा देह संपला, परंतु त्यांचे विचार अनंत झाले. अन्यायाच्या काळोखात उगवलेला सूर्य म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचे जीवन हे अद्वितीय आहे. अस्पृश्यतेच्या दारुण छायेत जन्मलेला एक मुलगा, ज्याला पाण्याची परवानगी नव्हती, शाळेत वेगळी जागा होती, सामाजिक अपमानाचा दररोज सामना करावा लागत होता, तोच मुलगा पुढे जगातील सर्वात महान बुद्धिमानामध्ये स्थान मिळवतो, हे चमत्कारिक आहे. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn येथे उच्च शिक्षण घेतले. अस्पृश्य म्हणून समाजाने नाकारलेला माणूस देशाचा कायदेमंत्री, संविधानाचा शिल्पकार, बहुजनांचा संरक्षक, मानवतेचा प्रवक्ता बनतो. बाबासाहेब यांचे आयुष्य किती महासंग्रामाने तयार झाले असेल याची कल्पना जरी केली तरी अंगावर शहारे येतात. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस संघर्षाचा, प्रत्येक क्षण अन्यायाविरुद्ध उठून उभे राहण्याचा आणि प्रत्येक श्वास मानवतेसाठी लढण्याचा होता. म्हणूनच त्यांच्या देहाच्या निधनाला केवळ मृत्यू असे म्हणणे योग्य नाही. तो एका क्रांतिकारक व्यक्तिमत्वाचा महापरिनिर्वाण होता. शरीर थकले, पण विचारांची मशाल तेजाने पेटली होती. 1955 ते 1956 मध्ये बाबासाहेबांच्या आरोग्यावर वेगाने परिणाम होत होते. मधुमेह, हृदयाचे त्रास, रक्तदाब, किडनीच्या समस्या, पायांचे दुखणे, दृष्टी कमजोर होणे या सर्वांनी त्यांना वेढले होते. डॉक्टरांनी बाबासाहेबांना विश्रांती सुचवली, परंतु बाबासाहेब आंबेडकर विश्रांती घेण्याच्या स्वभावाचे नव्हते. त्यांच्याकडे देशाचे काम होते, समाजाचे काम होते, मानवतेचे काम होते. या कमजोर अव्यवस्थेतही त्यांनी एक अमर कार्य पूर्ण केले.
ते म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म. हा ग्रंथ केवळ धार्मिक पुस्तक नाही, तर तो संपूर्ण मानवजातीला समज, करुणा, समता आणि स्वतंत्रता देणारा मार्गदर्शक आहे. ते जाणून होते की त्यांच्या शरीराची वेळ कमी आहे, म्हणून ते वेगाने काम करत राहिले. 6 डिसेंबर 1956 एक वेदनादायी सकाळ उगवली. ही पहाट इतिहासात कायमची कोरली गेली. बाबासाहेबांनी त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी देह ठेवला. बातमी क्षणात फैलावली. हजारो किलोमीटर दूर बसलेली माणसेही ही बातमी ऐकून स्तब्ध झाली. घरे, कारखाने, झोपड्या, वाड्या, वस्त्या, गाव, शहर सर्वत्र शोककळा पसरली. भारताच्या कोट्यावधी लोकांच्या डोळ्यातून अश्रू अविरतपणे वाहू लागले, कारण त्यांनी केवळ एक महान नेता गमावला नव्हता, तर त्यांनी एक आशा गमावली होती, एक दिशा गमावली होती, एक बाप गमावला होता. बाबासाहेब मरण पावले ही बातमी समाजाच्या अंतकरणावर पर्वतासारखी कोसळली. जेव्हा त्यांचे पार्थिव मुंबईत दादरच्या चैत्यभूमीवर आणण्यात आले, तेव्हा इतिहासात नोंदवलेली कदाचित सर्वात विशाल मानवसभा त्या ठिकाणी जमली होती. समुद्राच्या लाटासारखी जनतेची गर्दी, आक्रोश, रडणारे लोक, त्यांना शेवटचा निरोप देणाऱ्या कोट्यावधी डोळ्यांचे साक्षीदार, हे दृश्य शब्दात मांडणे अशक्य आहे. मजूर, विद्यार्थी, स्त्रिया, वृद्ध, शेतकरी, शहरातील कामगार, लेखक, बुद्धिवादी, बौद्ध, सर्व धर्माचे लोक. काही जण 2 दिवस चालत आले होते, काही जणांना जेवण नव्हते, पाणी नव्हते, पण मनात एकच भावना होती, आपल्या बापाला शेवटचा नमस्कार करायचा. वातावरणात शोक, आदर, क्रांती, कृतज्ञता आणि निश्चय सर्व एकत्र मिसळले होते. महापरिनिर्वाणाचा अर्थ म्हणजे नेमका काय? बुद्ध चेतनेत विलीन झालेले जीवन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बुद्धाचे अनुयायी होते. त्यांनी धर्मांतरण करून बौद्ध धर्म स्वीकारला आणि माणसाला माणूस बनवणाऱ्या तत्वावर समाज उभा राहावा असा त्यांचा हेतू होता. म्हणूनच त्यांच्या निधनाला महापरिनिर्वाण म्हणतात. महापरिनिर्वाण म्हणजे देह नाहीसा झाला, पण चेतना अनंत झाली. त्यांचे विचार अजून प्रखर झाले. त्यांचे साहित्य नव्या शक्तीने वाचले जाऊ लागले. त्यांचे विचार लोकांच्या मनात अंकुरू लागले. महापरिनिर्वाणानंतरची विचार जागृती हे समाप्त नव्हे, नव्याची सुरुवात होती. 6 डिसेंबर नंतर देशभर नवी चेतना निर्माण झाली. लोकांना कळले की बाबासाहेब हे व्यक्ती म्हणून संपले, पण त्यांचा मार्ग सुरू झाला. त्यांची पुस्तके लाखोंनी वाचली जाऊ लागली. समाजशास्त्र, अर्थशास्त्र, आरक्षण, समानता, शिक्षण, कायदा, धर्मनिरपेक्षता या विषयावरील त्यांचे विचार तरुणांना दिशा देऊ लागले. महापरिनिर्वाणानंतर लोकांनी त्यांच्या स्मृतीत संविधानाचे महत्त्व नव्याने ओळखले. ते संविधान बनवताना त्यांनी समाजातील शेवटच्या माणसाचा विचार केला. त्यांनी जगातील अत्याधुनिक तत्वज्ञान, विविध देशांची उदाहरणे, न्यायिक परंपरा, मानवी मूल्ये या सर्वांचा संशोधन करून भारताला सर्वश्रेष्ठ असे संविधान दिले. आज देशातील गरिबाला मदत मिळत असेल, महिला सुरक्षित असतील, आरक्षणामुळे शोषितांना स्थान मिळत असेल, धर्म स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपले जात असेल, तर त्यामागे बाबासाहेबांची विचारसंपदा आहे. चैत्यभूमी मानव मुक्तीचे पवित्र स्थान. महापरिनिर्वाणानंतर चैत्यभूमी एक आध्यात्मिक वैचारिक केंद्र बनली. दरवर्षी येथे लाखो लोक येतात, कोणी प्रेरणा घेण्यासाठी, कोणी शिक्षणासाठी, कोणी जाणीव वाढवण्यासाठी, तर कोणी त्यांच्या महान व्यक्तिमत्वाचे स्मरण करण्यासाठी. चैत्यभूमी म्हणजे केवळ समाधी नाही. चैत्यभूमी म्हणजे विचार, संघर्ष, समता, इतिहास, क्रांती, जागृती आणि धम्माचा श्वास घेणारे पवित्र स्थान. आजचा 6 डिसेंबर शोकाचा नव्हे तर संघर्षाचा दिवस आणि 6 डिसेंबर मृत्यू दिवस म्हणून नव्हे तर जागृती दिवस, संविधान संरक्षण दिन, समता संकल्प दिन म्हणून पाळला जातो. या दिवशी दरवर्षी माणसे स्वतःला आठवण करून देतात की अन्यायाविरुद्ध लढायचे, शिक्षण घेऊन उभे राहायचे, समतेसाठी आवाज द्यायचा, संविधानाला संकट आले तर ढाल बनायचे. हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली. बाबासाहेब गेले नाहीत, ते आजही मार्ग दाखवतात. 6 डिसेंबर 1956 हा दिवस देहाचा अंत होता, पण विचारांचा आरंभ होता. बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण हे भारतीय समाजातल्या असमानतेवर केलेले अंतिम प्रहारासारखे होते. ते गेले तरी त्यांचे स्वप्न आजही जिवंत आहे. भारतीय संविधानातील प्रत्येक कलमात त्यांचा आवाज आहे. सत्तेसाठी होणाऱ्या प्रत्येक संघर्षात त्यांची सावली आहे. नव्या पिढीच्या प्रत्येक चेतनेत त्यांचा प्रकाश आहे. बाबासाहेब अमर आहेत, कारण त्यांच्या विचारांनी लाखो माणसे उभारत आहेत, कारण त्यांनी दिलेले मूल्य आजही समाजाचे दिशादर्शक आहेत आणि कारण त्यांनी शिकवलेला स्वाभिमान आजही शोषितांच्या डोळ्यात तारा बनून चमकतो. अशा महामानवास या 6 डिसेंबर दिनी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. जय भीम.